आता तुम्ही कृपावंत साधुसंत जिवलग, साधुसंत जिवलग, गोमटे ते करा माझे, भार ओझे तुम्हासे, भार ओझे तुम्हासे, वंचिले ते पायापाशी, नाही आसी वेगळे, नाही आसी वेगळे. तुका म्हणे सोडिल्या गाठी, तुका म्हणे सोडिल्या गाठी, आ तुका म्हणे सोडिल्या गाठी, तुका म्हणे सोडिल्या गाठी. दिली मिठी पायाशी, दिली मिठी पायाशी, गोमटे ते करा माझे, गोमटे ते करा माझे, आ गोमटे ते करा माझे, गोमटे ते करा माझे. बार ओझे तुम्हासी, बारा ओझे तुम्हासी, गोमटे ते करा माझे, गोमटे ते करा माझे, आ गोमटे ते करा माझे, गोमटे ते करा माझे.